नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज की नाही आपण सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे खीर. खिरीचे वेगवेगळे पदार्थ आपल्याला सगळ्यांनाच आवडतात, तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे तांदूळाची खीर. तर तांदूळाची खीर म्हटलं की बऱ्याच जणांना खूप मोठा प्रश्न पडतो, कारण काय होतं माहिती आहे, आपण ज्यावेळेस खीर बनवतो त्यावेळेस दुधामध्ये भात शिजवल्यासारखी लागते किंवा त्याचा असा चोथा पाणी होतो, त्याला असं छान मलाईदार टेक्स्चर येत नाही. अशी रबडीसारखी खीर जर तुम्हाला सुद्धा बनवायची असेल तर हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज आपण ही खीर फक्त कुकरची एक शिट्टी देऊन बनवलेली आहे, त्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची छान मलाईदार रबडीसारखी खीर नक्की ट्राय करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर खीर बनवण्यासाठी इथं मी मेजरमेंट कपाचा वापर केलेला आहे. तर मेजरिंग कपाने इथं मी पाव कप हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ हा सुवासिक असतो, त्यामुळे इंद्रायणी तांदळाची खीर अप्रतिम अशी चवीला लागते. तुम्ही इंद्रायणी तांदळाऐवजी आंबेमोहर तांदूळ जरी घेतला तरीसुद्धा चालेल, कारण इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे त्याची खीर छान अशी रबडीसारखी होते. किंवा तुम्ही बासमती राईस किंवा बासमती तुकडा जरी घेतला तरीसुद्धा चालेल, कारण तो सुद्धा सुवासिक असतो, पण त्यामध्ये एवढं स्टार्च नसतं, पण तो सुवासिक असतो. आणि जर तुम्हाला यापैकी कोणताही तांदूळ अवेलेबल झाला नाही तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो कोणता वापरता तो घेतला तरीसुद्धा चालेल, पण त्याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. आता आपण काय करायचं, हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, कारण तुम्ही जर हे पावडर लावलेले तांदूळ वापरले असतील तर ते आपण स्वच्छ धुवून घेतले पाहिजेत, जेणेकरून यामधली जी काही पावडर असेल तर ती निघून जाईल. हा आमचा घरगुतीच तांदूळ आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवायचं म्हणून मी हा स्वच्छ धुवून घेत आहे. धुताना असं आपण खूप जास्त चोळून चोळून पण धुवायचं नाही, असं हलक्या हातानेच धुवायचा, म्हणजे याच्यावरती जी काही पावडर आहे ती फक्त निघाली पाहिजे. तर एक दोन तीन वेळा आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकताय, हे आपण तांदूळ धुतल्यानंतर इथं आपण एखाद्या चाळणीवरती असे नितळत ठेवायचे आहेत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर तुम्ही आता इथं बघू शकताय, इथं मी गॅसवरती एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. एक चमचा तूप पुरेसं आहे, यापेक्षा जास्त घालू नका. तूप छान वितळलं की लगेचच आपण यामध्ये काही ड्राय फ्रूट्स घालून घेणार आहोत. तर ड्राय ड्राय फ्रूट्समध्ये इथे मी थोडेसे काजू कट करून घेतलेले आहेत, थोडेसे बदाम, थोडासा पिस्ता आणि चारोळे घेतलेले आहेत. ड्राय फ्रूट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही सुकामेवा घेऊ शकता किंवा तुम्हाला एवढे जर अवेलेबल नाही झाले तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर हा सुकामेवा आपण आता एकदम मंद गॅसवरती एक दोन ते तीन मिनिट छान असा परतवून घेऊया. आपण असा सुकामेवा तुपामध्ये परतवून घेतला की खीर खायला अतिशय चविष्ट अशी लागते. सुकामेवा छान कुरकुरीत झाल्यामुळे खिरीची लज्जत अजून खूप वाढते, त्यामुळे एकदा नक्की असा तुपामध्ये परतवून घाला जर तुम्ही कच्चा वापरत असला तर. आता आपण छान हा सुकामेवा तुपामध्ये परतवून घेतलेला आहे. आता लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीचा मी हा सुकामेवा इथं परतवून घेतलेला आहे, खूप करपला देखील नाही. तर आता इथं थोडंसं यामध्ये तूप शिल्लक राहिलेलं आहे, तर यामध्येच आता आपण हे निथळवून घेतलेले तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. अजून तूप आपल्याला इथं घालायची काही गरज नाही. तर एकदम मंद गॅसवरतीच आपण तांदूळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तांदूळसुद्धा आपल्याला इथं एक दोन तीन मिनिटच परतायचे आहेत मंद गॅसवरती, खूप जास्त परतवायचे नाही. तांदूळ भाजत आले की त्याला थोडासा असा पांढरट कलर येतो बघा, आणि नंतर मग थोडासा ब्राऊन व्हायला लागतो. गॅस आपण एकदम बारीक ठेवायचा आहे, नाही तर तांदूळ करपले जातील आणि खिरीला कडवट असा वास येईल. तर आता तुम्ही इथं बघू शकताय जवळपास इथं मी हा तांदूळ दोन तीन मिनिट भाजून घेतलेला आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचं नाही, आता लगेचच आपण काढून घेऊया. तर मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच हे तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि असेच मी थोडेसे कोमट करून घेणार आहे, मग मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये जरी काढून घेतले तरीसुद्धा चालतील आणि नंतर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तरी पण चालतील. तर आता तुम्ही बघू शकताय थोडेसे इथं तांदूळ कोमट झालेले आहेत आणि आता आपण हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे तांदूळ खूप असे बारीक करायचे नाहीत, तर जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय इथं मी मिक्सरला हे तांदूळ फिरवून घेतलेले आहेत आणि असे मी हे जाडसरच वाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा वरई असते बघा, म्हणजे भगर असते, तशा पद्धतीचा हा मी तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला मगाशी मी म्हटलं होतं की तुम्हाला जर दुसरा कुठलाही तांदूळ वापरायचा असला तर काय करायचं, तर तुम्ही यापेक्षा सुद्धा तो तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे जाड रवा असतो त्या पद्धतीचा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या तांदळाची खीरसुद्धा छान अशी रबडीसारखी होईल. आता आपण खीर बनवायला घेऊयात. तर त्यासाठी परत मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालायचं आहे. तर पाव कप तांदूळ होता त्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर आता आपण सगळं दूध घालायचं नाही, तर थोडंसं शिल्लक ठेवायचं. तर पाव कप तांदूळ होता त्यासाठी अर्धा लिटर दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण या दुधाला छान अशी उकळी काढून घेऊया. हे मी दूध रूम टेम्परेचरचं वापरलेलं आहे, उकळून गार केलेलं. आता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एकदा चमच्याने हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण लगेचच यामध्ये मिक्सरला बारीक केलेले तांदूळ घालायचे आहेत. तर आता सगळे तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया. आपण दूध थोडंसं शिल्लक का ठेवलं ते तुम्हाला सांगते, कारण आपण जर या ठिकाणी सगळं दूध घातलं तर ते कुकरमधून बाहेर देखील येऊ शकतं, म्हणून आपण थोडंसं दूध शिल्लक ठेवले जे आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण हे तांदूळ दुधामध्ये घातल्यानंतर चमच्याने छान असं मिक्स करून घेणं खूप गरजेचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे तांदूळ असे, कारण आपण हे कुकरला शिट्टी देणार आहोत, त्यामुळे सगळे छान असे मिक्स झाले पाहिजेत. आणि आता काय करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवरती फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीच्या वर शिट्टी देऊ नका, एका शिट्टीमध्ये परफेक्ट असा तांदूळ शिजला जातो.
आता मी इथं कुकरला एक शिट्टी देऊन घेतलेली आहे आणि पूर्णपणे यामधले आपण वाफ जाऊ द्यायची आणि मगच झाकण उघडायचं. आता इथं मी पूर्णपणे वाफ गेल्यानंतरच झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असा आपला तांदूळ शिजलेला आहे. एका शिट्टीमध्ये आपला तांदूळ परफेक्ट असा शिजला जातो आणि तो तळाला लागतसुद्धा नाही मग. आणि जर तुम्ही जास्त शिट्ट्या दिल्या तर तो तळाला चिकटू देखील शकतो. तर तुम्ही बघू शकता अजिबात तळाला चिकटला देखील नाही, छान असा मऊसूत झालेला आहे. जर असा आपण चमच्यावरती घेऊन हाताने कुस्करून बघितला तर तो छान असा कुस्करला जातोय. यावरूनच तुम्हाला समजत असेल की किती छान असा मऊ लुसलुशीत आपला तांदूळ शिजलेला आहे. आता आपण काय करायचं तर चमच्याने असं थोडंसं हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे असं थोडंसं मॅश केल्यासारखं करायचं, म्हणजे यामध्ये ज्या काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या मोडल्या जातील. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने. आता छान मिक्स करून झालं की लगेच आपण शिल्लक राहिलेलं दूध घालायचं यामध्ये. आता सगळं दूध आपण यामध्ये ओतायचं आहे. आता इथं मी सगळं दूध यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता आपण परत गॅस चालू करायचं आहे. आता गॅस ऑन केल्यानंतर आपण एकदा हे चमच्याने परत एकदा छान मिक्स करून याला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर आता इथं तुम्ही बघू शकताय छान आपल्या खिरीला उकळी आलेली आहे. परत एकदा चमच्याने छान मिक्स करून घेऊया आणि आता लगेचच आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तर हे तुपामध्ये परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आपण. तर यामधले मी थोडेसे शिल्लक ठेवलेले आहेत डेकोरेशन करता आणि हे सगळे आपण ड्रायफ्रूट्स या खिरीमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण लगेचच यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर अर्धा लिटर दूध होतं त्यासाठी इथं मी अर्ध्या कपाला थोडीशी कमी आणि पाव कपाला थोडीशी जास्त म्हणजे वन थर्ड कप तुम्ही म्हणू शकताय एवढी साखर इथं वापरलेली आहे. जर तुम्ही अर्धा कप साखर वापरली तर खूप गोड होईल आणि पाव कप वापरली तर थोडीशी खीर कमी गोड होईल. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून श-, करू शकताय. तुम्ही आधी टेस्ट करून बघा थोडीशी साखर घालून आणि अजून लागली तर मग अजून थोडीशी वापरू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण ही साखर घातल्यानंतर अजून एक दोन तीन मिनिट आपण ही खीर शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपली इथं खीर तयार झालेली आहे. आता यापेक्षा आपल्याला खीर जास्त शिजवायची नाही. आता जरी ही पातळ दिसत असली तरी थंड होईल तशी ही घट्ट होत जाते. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण वेलची पावडर घालूया. तर चार ते पाच वेलची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेऊन याची पावडर करून घेतलेली आहे. तर ती आपण आता यामध्ये ॲड केली आणि परत एकदा आपण चमच्याने छान मिक्स करूया. आणि आपल्याला जरी ही खीर आता जरी पातळ दिसत असली तरी तांदूळ हा पिष्टमय पदार्थ असल्यामुळे ही खीर जशी जशी थंड होत जाणार तस तशी ही घट्ट होत जाईल. त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, यापेक्षा जास्त घट्ट ठेवायची नाही. आणि आता आपण काय करायचं आहे, गॅस बंद केलेला आहे इथं मी, आपण गॅस बंद करूनच याला झाकण लावायचं आहे आणि फक्त दहा मिनिट हा कुकर असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपली खीर अजून जास्त मलाईदार तयार होईल.
आता इथं तुम्ही बघू शकता एक दहा ते पंधरा मिनिटानंतर ही खीर मी सर्व केल्यानंतर छान अशी दाटसर तर झालेली आहेच, पण किती छान अशी मलाईदार रबडीसारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता खीर छान अशी एकसंध झालेली आहे, अजिबात चोथा पाणी वगैरे झाली नाही. आता याच्यावरती वरून थोडेसे शिल्लक राहिलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते, म्हणजे खीर अजून सुंदर दिसेल. तर तुम्ही बघू शकताय पाहता क्षणी खावावीशी वाटणारी खीर आपली इथं बनून तयार झालेली आहे. कुणालाही बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर ही खीर बनून तयार होते. आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मग मला कमेंट करा की कशी झाली ते. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी शिल्पा किचन मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.